नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण लोणचं पाहणार आहोत किसलेल्या आंब्याचं. एका भांड्यामध्ये तेल घेतलं आहे, गरम तेल आहे सरसोचा, 200 ml आहे हा तेल. लागले तर पुन्हा टाकणार आहोत आपण. त्यामध्ये मेथीचे दाणे पण टाकले आहे, मोहरी आहे बारीक करून घेतली आहे मिक्सरमधून, ते घालत आहे 2 चमचा. आता आपण तिखट घालणार आहोत, तुम्ही आपल्या आवडीनुसार तिखट घालू शकता. 3 चमचा तिखट घातलेला आहे. हळद घालत आता आपण अर्धा चमचा, मीठ घालत आता 2 चमचा मीठ घातलेला आहे. हा लोणचं झटपट तयार होते. लसणाचा ठेचा आहे हा, 5-6 लसणाच्या पाकळ्या त्याच्या कुटून घेतलेल्या आहे, त्या घातलेल्या आता आपण. आता आंब्याचा किस टाकत आहोत आपण. धुवून घेतलेले आंबे आहे आणि सालटे काढून किसून घेतलेले आहे आपण, ते घालून घेत आहे आता. छान मिक्स करून झालेला आहे आपला लोणचं. आपल्या 10 आंब्याचा लोणचं घातलेला आपण या आंब्यानं, या साधारणतः असा साईज आहे ह्या आंब्याचा. तर छान किसून सण्या लोणचं घातलेलं आहे. 10 आंबे हे तयार झालेला आपला लोणचं. शक्यतो तुम्ही थंड जागेवर ठेवा लोणचं, नाही तर खराब होते. फ्रीजमध्ये ठेवा, 2 दिवस मुरू द्या आणि खायला तयार होते हा लोणचं. आपला किसलेल्या आंब्याचा लोणचं तयार झालेला आहे. किसलेल्या आंब्याचा लोणचं कसा झाला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माहिती इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.